नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टी सी सी मध्ये तुमचं स्वागत आहे. आजपासून आजपासून आपण सुरू करणार आहे applied mathematics means M two. सर्वात आधी बघू आपण सिलेबस आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काही गाईडलाईन सांगणार आहे, तर त्या गाईडलाईननुसार आपण स्टार्ट करू. तर सिलेबस बघा कसा आहे. चॅप्टर नंबर जो फर्स्ट आहे हा आहे indefinite integration. Chapter number first, chapter number first indefinite integration.
Siddhivinayak Siddhivinayak shop.
Indefinite integration. त्यानंतर चॅप्टर नंबर टू आहे. Chapter number two definite integration. त्यानंतर चॅप्टर नंबर थर्ड आहे. Chapter number third application of application of definite integration. Chapter number fourth आहे differential equation. Differential equation. Chapter number fifth आहे application of differential equation. Application of differential equation. Chapter chapter number six आहे numerical method. Numerical method. Chapter number seven आहे न्यूमरिकल इंटिग्रेशन.
न्यूमरिकल इंटिग्रेशन आणि चॅप्टर नंबर एट आहे प्रॉबेबिलिटी. हा लास्ट चॅप्टर आहे प्रॉबेबिलिटी. असे टोटल आठ चॅप्टर्स आहेत. तर बघा, याचं वेटेज पण एक वेळा बघून घेऊ आपण. पहिला जो चॅप्टर आहे याचं वेटेज आहे सिक्स्टीन मार्क्स. दुसरा जो चॅप्टर आहे, दुसरा आणि तिसरा, याचं वेटेज आहे फोर्टीन मार्क्स. चौथा आणि पाचवा याचं वेटेज आहे फोर्टीन मार्क्स, हे सिक्स्टीन मार्क्स आहे वाटते. त्यानंतर पाचवा आणि सातवा फोर्टीन मार्क्स आणि एट मार्क्स. जर टोटल केली आपण तर किती उरायली? Sixteen plus fourteen plus sixteen plus fourteen plus eight. एक मिनिट, हा eight fourteen sixteen plus fourteen plus sixteen plus fourteen plus eight, sixty एटच उरायले. एक मिनिट, एक मिनिट, मी सिलेबस चेक करून आलो, एक मिनिट वेट करा. थोडासा चेंजेस आहे मार्किंगमध्ये, एक वेळा मार्किंग बघा, मार्किंग बघा, ते चेंजेस आलेले आहे. Indefinite integration twenty marks, definite integration and application of definite integration twelve marks, differential equation and application of differential equation twelve marks, numerical method and numerical integration fourteen marks and probability twelve marks. तर असा टोटली सेव्हन्टी मार्क्सचा तुमचा पेपर राहणार आहे. प्लस बघा इंटिग्रेशनला किती खूप जास्त वेटेज आहे, twenty plus twelve thirty two marks integration, म्हणजे की compulsory question thirty two marks, म्हणजे की फोर्टी मार्क्स इंटिग्रेशन येणार आहे पेपरमध्ये, लगभग फोर्टी मार्क्स इंटिग्रेशन येणार आहे. सर्वात मोठा टॉपिक आहे इंटिग्रेशनचा, फोर्टीन मार्क्स. त्याच्यानंतर डिफरन्शियल इक्वेशन इझी वालाच आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. बाकीचे सर्व सब्जेक्ट्स इझी आहेत. प्रॉबेबिलिटीला शिकण्यासाठी आता बघा किती दिवस लागतात. प्रॉबेबिलिटीला डीपमध्ये शिकण्यासाठी सहा दिवस लागतील, सहा लेक्चर्स. त्याच्यानंतर न्यूमरिकल इंटिग्रल्सला शिकण्यासाठी थ्री डेज लागतील. त्यानंतर न्यूमरिकल मेथडला शिकण्यासाठी बारा लेक्चर्स लागतील आपल्याला. त्यानंतर डिफरन्शियल इक्वेशन याला शिकण्यासाठी चार दिवस लागतील. अप्लिकेशन ऑफ डिफरन्शियल इक्वेशन शिकण्यासाठी दोन लेक्चर्स लागतील किंवा चार लेक्चर्स घेऊन घेऊ आपण याला.
त्याच्यानंतर बघा, इनडिफिनाइट इंटिग्रेशनला टोटल शिकण्यासाठी लागतील तुम्हाला थर्टी डेज. त्यानंतर डेफिनेट इंटिग्रलला शिकण्यासाठी लागतील एट डेज आणि अप्लिकेशन ऑफ डेफिनेट इंटिग्रलला शिकायला लागतील four days. To be calculate, तर कॅल्क्युलेट जर केलं आपण तर Seventy one days मध्ये आपला कंप्लीट होऊन जाईल सिलेबस.
Seventy one days.
हे एकदम एक्स्ट्रा, जर समजा आपण सॅटर्डे संडे जास्त घेतला तर लवकर होऊन जाईल. सेव्हन्टी वन डेज. आजची तारीख आहे फाईव्ह जानेवारी, फिफ्थ जानेवारी. फिफ्थ जानेवारी पासून समजा आपण स्टार्ट केलं आणि याच्यात ठिकाणी जर समजा आपण सेव्हन्टी वन डेज, तर याच्यामधले आता हा जो मंथ आहे हा मंथ थर्टी फर्स्टचा आहे, त्याच्यामुळे थर्टी वन मधून फिफ्थ मायनस केले तर आपल्यापाशी twenty twenty six days जानेवारीचे. Feb twenty eight days नाही, ट्वेंटी नाईन डेज आहे. त्यानंतर March thirty days. To be जर कॅल्क्युलेट केलं तर किती राहिले? Twenty six plus twenty nine plus thirty is equal to eighty five days. आणि काही सुट्ट्या वगैरे राहू शकतात जर समजा बॅचमध्ये राहिले तर काही एक्स्ट्रा, म्हणजे की तीस मार्च पर्यंत तुमचा सिलेबस कंप्लीट होऊन जाईल आपला. तीस मार्च पर्यंत काय होणार आहे? सिलेबस कंप्लीट होऊन जाणार आहे पूर्ण. प्लस तीस मार्च नंतर तुमची एक्झाम आहे मे मध्ये, म्हणजे प्रॅक्टिकल्स राहतील आणि त्याच्यानंतर प्रॅक्टिकल झाल्यावर एक दोन मे ला तुमचा पेपर होऊ शकतो. तर मार्च एप्रिल पूर्ण समजा, एप्रिल पूर्ण म्हणजे थर्टी डेज आपल्याला एक्स्ट्रा भेटू राहिले, थर्टी डेज एक्स्ट्रा. तर थर्टी डे एक्स्ट्रा मध्ये आपण घेऊ फुल रिव्हिजन, फुल घेऊ revision totally A to Z, पूर्णच्या पूर्ण चॅप्टरवर रिवाइज होऊन जातील. ते एकाने आपण दोन दोन तासाची रिव्हिजन घेऊ थर्टी डेज मध्ये. त्याच्यानंतर तुमच्या एकाने प्रत्येक युनिट झाल्यावर एक टेस्ट राहणार, म्हणजे की आठ आठ टेस्ट राहतील. इंटिग्रेशनच्या थोड्या दोन जास्त राहतील. टोटल आपण घेऊ याच्यावर ट्वेल्व टेस्ट घेऊन घेऊ, ट्वेल्व ट्वेल्व टेस्ट राहतील प्लस सेव्हनचे फाईव्ह पेपर्स राहतील. त्यानंतर तुम्हाला याच्यासोबत तुम्हाला भेटणार आहे प्लस रेकॉर्डिंग आणि त्याच्यानंतर ट्वेंटी फोर बाय सेवन सर्व्हिस म्हणजे तुम्ही मला कधी कॉल केला तर तुम्ही म्हणजे की मी जिथपर्यंत जागे तिथपर्यंत उचलणार. आणि रिप्लाय फास्ट आहे आपला बाकीपेक्षा, फोन कधीच बंद नसतो. मेसेज केल्याबरोबर मी टिकली डायरेक्टली आन्सर देतोच. तर असा आपला शेड्यूल आहे. तर शेड्यूलनुसार पण पण आता बघा की काही काही कॉलेजेसमध्ये काय केलेलं आहे, कुठं काही कॉलेजमध्ये आहे की नाही. आता आपला हा हे बॅच आहे ऑल ऑफ महाराष्ट्र, बाकीचे बरेचसे कॉलेजेस जुळलेले आहेत. काही कॉलेजमध्ये इंटिग्रेशन स्टार्ट केलेलं आहे, काही कॉलेजमध्ये प्रॉबिलिटी चालू केलेलं आहे आणि काही कॉलेजमध्ये न्यूमरिकल मेथड चालू केलेलं आहे. तर आपण एखादी स्टार्टिंग काय करू, इनडिफिनिट इंटिग्रेशन पासूनच स्टार्टिंग करू. पण जे हे numerical method, numerical integration and probability हे आपण सॅटर्डे संडे घेऊ. सॅटर्डे संडे एक हे घेऊन घेऊ. म्हणजे की हा, कारण कसं आहे की तुमची पहिली युनिट टेस्ट आहे ट्वेल्व मार्चला, ट्वेल्व फेब फेबला. तर ट्वेल्व फेब पर्यंत जर समजा तुम्हाला जर समजा कॉलेजमध्ये न्यूमरिकल मेथड, न्यूमरिकल इंटिग्रेशन किंवा प्रॉबेबिलिटी शिकवलं तर ते पण आपलं कम्प्लीट करून टाकू आपण. आणि जर समजा जर तुम्हाला इनडिफिनिट इंटिग्रेशन जर शिकवलं तर ते पण आपलं कम्प्लीट होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर मग काय की आपली याची डबल रिव्हिजन तर होणारच आहे, हळूहळू मध्ये मध्ये पण होणार आहे आणि फास्टमध्ये पण होणार आहे. दोन ते तीन वेळा तुम्हाला रिवाईज करायला भेटणार आहे. सर्व काही असा आपला सिलेबस राहणार आहे. तुम्हाला घाबरण्याचे काहीच कारण नाही आहे. तुम्ही कोणत्याही कॉलेजचे असो, कोणत्याही ब्रँचचे असो, सिलेबस आहे सेम. आणि तुम्हाला कॉलेजमध्ये कुठलाही सब्जेक्ट शिकव म्हणजे की चॅप्टर आधी स्टार्टिंग करण्यात येऊ तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की पहिले युनिट टेस्टमध्ये तुम्हाला thirty out of thirty marks भेटतील. जेवढं मी शिकवलं तेवढं करा, तुम्हाला थर्टी पैकी थर्टी मार्क्स भेटतील. आणि दुसऱ्या युनिट टेस्टमध्ये पण थर्टी पैकी थर्टी मार्क्स तुम्हाला भेटण्याचे आपण ट्राय करू. जर तुम्हाला या पेपरमध्ये जर हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड जर मार्क्स मिळाले, हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड, तर तुम्हाला तुमची फिफ्टी पर्सेंट फीस तुम्हाला रिटर्न करण्यात येईल. फिफ्टी पर्सेंट फीस काय करण्यात येणार, रिटर्न करण्यात येईल. प्लस ज्यांना एम वन मध्ये hundred out of hundred marks मिळाले तर त्या त्या मागची फर्स्ट सेमिस्टरची पॉलिसी अशी होती आपली की ज्यांना hundred out of hundred marks मिळाले त्यांना आठ हजार रुपयाचे म्हणजे की दोन सब्जेक्टची फीस म्हणजे एम टू आणि अदर त्यांचा ब्रँचचा सब्जेक्ट हा फ्रीमध्ये होता. त्याच्यानंतर प्लस जर त्यांना सेव्हन्टी आउट ऑफ सेव्हन्टी मिळाले तर एम टू फ्रीमध्ये. जर समजा जे आपल्या ट्युशनला होते, क्लासला होते, त्यांच्यासाठी हे ते सुविधा अवेलेबल आहे. आता ज्यांना आता बघू रिझल्टवर तेवीस चोवीस तारखेला रिझल्ट लागणार आहे तर त्यांना फीज वगैरे काही देण्याची गरज नाही आहे. पण मग एम टू नंतर एम थ्री नसल्यामुळे आता डायरेक्टली मी तुमची पूर्ण फीस पण पेड देऊ शकतो रिटर्न. पण ऐका बघू आपण काय आहे तर शेड्यूलनुसार मिनिमम फिफ्टी पर्सेंट तुमचे पैसे तुम्हाला रिटर्न भेटून जातील जर समजा तुम्हाला जर आउट ऑफ मार्क्स भेटले तर. ओके, तर हा हे होतं टोटल डिस्कशन. तर आज आपण इनडिफिनिट इंटिग्रेशन पासून स्टार्ट करू आणि घाबरायचं काही कारण नाही आहे. बाकीच्या कॉलेजेसना न्यूमेरिकल मेथडही चालू केलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे, प्रॉबेबिलिटी पण चालू केली तर काही प्रॉब्लेम नाही आहे. लवकरात लवकर एक मी जे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत तुमचे कव्हरअप करून देईन, एक्स्ट्रा टायमिंग सॅटर्डे संडे घेऊन, आणि त्याच्यानंतर एक तुमचा हा टॉपिक क्लिअर होऊन जाईल, numerical method, numerical integration and probability. तर सर्वच्या सर्व एकदम क्लिअरली होऊन जाईल. त्याच्यानंतर बघा आता चॅप्टर नंबर फर्स्ट.
चॅप्टर नंबर फर्स्ट आहे indefinite integration. Indefinite indefinite integration किंवा इंटिग्रल्स पण म्हणतात हा, इनडिफिनाइट इंटिग्रेशन. तर इंटिग्रेशन इनडिफिनाइट आणि डेफिनाइट मध्ये फरक फक्त एवढा आहे, हे बघा, हे इंटिग्रेशनचं साईन आहे. तर ज्याला लिमिट नसते, ज्याला लिमिट नसते त्याला इनडिफिनाइट म्हणतात, आणि ज्याला लिमिट, लिमिट म्हणजे असते ए टू बी. या इंटिग्रेशनवर जर समजा असे नंबर्स आले तर त्याला डेफिनाइट म्हणतात. त्याला काय म्हणतात? डेफिनाइट. बस, बाकी काही डिफरन्स नाहीये. इनडिफिनाइट सारखंच डेफिनाइट आहे. त्याच्यापेक्षा तर इनडिफिनाइट पेक्षा डेफिनाइट इझी जाते, कारण याच्यामध्ये खूप सारे म्हणजे महत्वाचे सोपी टॉपिक आहे आणि अप्लिकेशन पण खूप सोपी आहे. इंटिग्रेशन हा सर्वात सोपी पार्ट आहे, याच्यामध्ये तुम्हाला इझिली आउट ऑफ मार्क्स भेटू शकतात. पण जर आता आपण जर समजा लास्ट चॅप्टर पासून स्टार्ट केलं, समजा न्यूमरिकल मेथड, त्यानंतर प्रॉबेबिलिटी, न्यूमरिकल इंटिग्रेशन, हे जर समजा जर मी स्टार्टिंगला जर घेतलं आणि काही काही कॉलेजला इनडिफिनाइट इंटिग्रेशन आहे तर त्यांचं होऊ शकत नाही, कारण कसं आहे की मग त्यांचे मार्क्स चालले जाऊ शकतात. त्याच्यासाठी मी एकाने चॅप्टर एकाने इनडिफिनाइट इंटिग्रेशन पासून सुरुवात करत आहे. एकदम बेसिक पासून तर ऍडव्हान्स पर्यंत पासून पर्यंत जाऊ आपण. आजच्या लेक्चर पासून तुम्ही नोट डाऊन, नोट्स तयार करणं सुरू करा. याच्या आधी मी जे पंधरा लेक्चर्स घेतले होते तर तुम्ही म्हणजे डेमो लेक्चर्स घेतले होते, तर असं नका समजू की ते व्यर्थ गेले, त्याच्यात तुमचा दुगना प्रॉफिट झालेला आहे, कारण की तुमची रिव्हिजन होऊन जाईल तेवढ्या टॉपिकवर पूर्णच्या पूर्ण डबल, म्हणजे की तुम्ही प्रॉफिटेबल असा असं काही नाहीये. आता बघा इनडिफिनाइट इंटिग्रेशन म्हणजे काय होते, इंटिग्रेशन म्हणजे काय होते, तर इंटिग्रेशन म्हणजे होते inverse of derivative. Inverse of derivative, inverse of derivative म्हणजे होते integration. Inverse of derivative means integration. तर इनव्हर्स ऑफ डेरिव्हेटिव्ह ज्यावेळेस आपण काढतो तर त्याला इंटिग्रेशन असे म्हणतात. हे याची डेफिनेशन आहे, हे काय याची डेफिनेशन आहे. आता फॉर एक्झाम्पल पहा, जर डेरिव्हेटिव्ह ऑफ जर साइन एक्स होता, डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स, तर साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येतो? साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह येतो cos x.
बंद करणार रे.
Derivative of sine x, sine एक्सचा derivative काय येते? Cos x. तसंच बघा आता हा जो डेरिव्हेटिव्ह आहे, हा डेरिव्हेटिव्ह आहे साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स, तुम्ही शिकलेच. तर हा डेरिव्हेटिव्ह जर इकडे ट्रान्सफर केला राईट हँड साईडला, राईट हँड साईडला जर डेरिव्हेटिव्ह ट्रान्सफर केला तर त्याला काय म्हणतात? इनव्हर्स म्हणतात. त्याला काय म्हणतात? इनव्हर्स.
त्याला म्हणतात इनवर्स, इनवर्स ऑफ डेरिव्हेटिव्ह. आणि इनवर्स ऑफ डेरिव्हेटिव्ह म्हणजेच काय असते माहिती आहे का? इंटिग्रेशन असते. मग आता की नाही इनवर्स असं न देता त्यांनी काय केलेलं आहे, एक सिम्बॉल जनरेट केलं हे, पण आता इथं विथ रिस्पेक्ट टू एक्स असल्यामुळे इथं डीएक्स द्यायला लागते. इथं काय द्यायला लागते? डीएक्स, म्हणजे कॉस एक्स. म्हणजे कॉस एक्सचं इंटिग्रेशन काय झालं आता? साइन एक्स झाला. कॉस एक्सचं इंटिग्रेशन काय झालं? Sine x. हा पहिला फॉर्म्युला तुमचा तयार झाला. Integration of cos x, integration of cos x dx, cos एक्सचं integration sine x plus c. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आपला क्लास का बेस्ट आहे, तर याचे मी तुम्हाला डिफरन्स असं सांगतो की तुम्ही ऑनलाईन करा की ऑफलाईन करा की कसंही करा, पण आपला क्लास का बेस्ट आहे, कारण आहे की नाही आपल्या क्लासमध्ये आहे कंटिन्युटी. मी सुट्ट्या देत नसतो पहिली गोष्ट. त्यानंतर रेकॉर्डिंग तुम्हाला अवेलेबल भेटेल आणि त्याच्यानंतर मी चोवीस तास तुमच्या सेवेत आहो. तुम्ही मला कधी कॉल करा, फक्त एक रात्री समजा बारा ते सहाच्या दरम्यान मी झोपतो सहसा, तर त्या दरम्यान सोडून जर समजा जर मला समजा जाग आला तरी मी कॉल रिसिव्ह करतो, एवढं लक्षात ठेवजा. तुम्ही ट्राय केला तर समजा एखाद्या रात्री दोन वाजता जर मला जाग आला तर मी उचलून उचलून देईन आणि मी तुम्हाला तुम्हाला तिथे अँसर वगैरे जे समजा तुम्हाला काही डिफिकल्टी असेल ते तुम्हाला सांगू शकतो. तर सर्वात महत्वाची गोष्ट आहे आपल्या क्लासची फास्ट सर्व्हिसिंग, की फास्ट सर्व्हिसिंग ही कुठंच अवेलेबल नाही आहे. त्याच्यानंतर दुसरी सर्वात महत्वाचा फीचर्स असा आहे की लाईव्ह कम्युनिकेशन आहे. तुम्ही मला कोणताही क्वेश्चन विचारू शकता मॅथ्सबद्दल, काही डिफिकल्टी असली तर तुम्ही मला विचारू शकता. त्याच्यानंतर टेस्ट सिरीज पण खूप इम्पॉर्टंट आहे. तर टेस्ट सिरीज फक्त एकच फक्त हे आहे की मी चेक करून देणार नाही तुमचे पेपर्स, फक्त मी तुम्हाला काय करणार आहे, तुमचा पेपर आहे की नाही तुम्हाला सोडवावा लागेल आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला त्याची अँसर की पाठवीन, तर तुम्हाला अँसर की मधून पेपर सॉल्व्ह करावा लागेल, बस, बाकी काहीच नाही आहे. आणि एक फक्त एक अजून एक गोष्ट फक्त की तुम्हाला मी फॉर्म्युले देणार आहे, तर फॉर्म्युले तुम्हाला पाठ करावे लागतील, बस, बाकी काहीच नाही. आणि त्याच्यानंतर असं नाही आहे की ऑनलाईन किंवा ऑफलाईन काही डिफरन्स नाही आहे ऑनलाईन आणि ऑफलाईन मध्ये. जर तुम्ही जर समजा रूलनुसार जर चालसाल तर तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला आउट ऑफ मार्क्स भेटतात. आता ज्यावेळेस की तुम्ही इंजिनिअरिंग झाल्यावर तुम्ही गेटचे क्लास लावसाल किंवा एमपीएससी देसाल, युपीएससी देसाल, ते सर्वच्या सर्व क्लासेस ऑनलाईन मध्ये कन्वर्ट झालेले आहेत. मग तुम्हाला आतापासून जर ऑनलाईनची सवय लागली तर तुम्हाला भविष्यामध्ये काहीच म्हणजे भारी जाणार नाही. आणि ऑनलाईनचा बेनिफिट्स असा आहे की तुम्ही क्लास कुठून पण करू शकता. तुम्ही घरी गेले तर क्लास करू शकता, तुम्ही कॉलेजवर म्हणजे की कॉलेजमध्ये असले, कॉलेजच्या ठिकाणी जिथं राहता तिथं पण क्लास करू शकता, तुम्ही जर ट्रेनमध्ये असले तिथं पण तुम्ही क्लास करू शकता. पण ऑफलाईन क्लासचे बेनिफिट्स असा आहे की क्लास क्लास करता येत नाही. आणि ऑफलाईन क्लासमध्ये काय आहे, आता बरेचसे तुम्ही बघितले असेल की खूप दूर दूर क्लासेस राहतात किंवा शंभर दोनशे विद्यार्थी एका एका क्लासमध्ये बसतात, तर तुम्ही एक प्रश्न पण विचारू शकत नाही.
तुम्ही क्वेश्चन्स पण विचारू शकत नाही, तुम्हाला भीती वाटते. पण इथं तसं नाही आहे. तुम्ही मला ऐका, प्रत्येकाने हात वर करा आणि त्याच्यानंतर तुम्ही मला हे करू शकता, क्वेश्चन विचारू शकता. आणि असं मी कधीच तुम्हाला क्रॉस करणार नाही की तुम्ही तुझं लक्ष कुठं होतं की काय की काय. एकदम मी तुमचा घरचा एक सदस्य म्हणून आहे असं समजा, एक सदस्य आहे असं समजून तुम्ही मला एकाने विचारू शकता, सर्व गोष्टी सांगू शकता. मी ती प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला हेल्प करीन. मॅथमॅटिक्सच नाही तर अदर सब्जेक्ट्समध्ये जर समजा तुम्हाला काही प्रॉब्लेम असला तर तो पण तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता. आता बघा, पहिला फॉर्म्युला बघितला आपण, derivative of sine x, sine एक्सचा derivative cos x. हा डेरिव्हेटिव्ह आहे, इकडे जर ट्रान्सफर झाला तो होतो इनवर्स, आणि इनवर्स म्हणजे काय होते? Integration. Integration of cos x dx. Cos एक्सचं integration काय येते? Sine x plus C. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो फक्त, की बाकीचे सर्व जे लेक्चर्स तुम्ही ऑनलाईन क्लासेस बघसाल तर आता त्याचे ऑफलाईन क्लासेस सुरू झाल्यावर ते ऑनलाईन मध्ये फक्त तुम्हाला रेकॉर्डिंग प्रोव्हाइड करतील. आणि रेकॉर्डिंगमध्ये जर समजा तुम्हाला जर डिफिकल्टी आली तर ते तुम्ही कोणाला विचारसाल, ते कॉल रिसिव्ह नाही करत तुमचं पेमेंट झाल्यावर. पण आपलं तसं फसवणुकीसारखं काम नाही आहे, एकदम बिलकुल प्युअर आणि हंड्रेड पर्सेंट काम आहे. तुम्हाला समजणारच की तुम्ही म्हणसाल की लावली तर एकदम बेस्ट क्लास पाशीच आपण क्लास लावलेली आहे. बारा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मला. आणि त्याच्यानंतर मी सांगतो की हे पेपरमध्ये उतरीन तर लगभग तेच पेपरमध्ये उतरण्याचे चान्सेस जास्त राहतात. आता घेऊ आता आपण सेकंड कॉन्सेप्ट, म्हणजे की सेकंड फॉर्म्युला. फॉर्म्युला आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस एक्स. आता कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते? जर तुम्ही बघितलं जर कॉस एक्स आहे तर कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह येते मायनस साइन एक्स. कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते? Minus sine x. मग हा डेरिव्हेटिव्ह आहे, इकडे आला काय होतो? इकडे जर ट्रान्सफर झाला तर काय होतो? इनवर्स. हा झाला इनवर्स, म्हणजे इथे इथं कॉस एक्स हे मायनस साइन बाहेर ठेवायचं हमेशा. तर इथं इनवर्स ऑफ डेरिव्हेटिव्ह झाला, हा इनवर्स झाला साइन एक्स. मग हे मायनस साइन आहे की ना इथं न देता इथं द्यायचा मायनस कॉस एक्स. आणि inverse of derivative, inverse of derivative म्हणजे काय असते? इंटिग्रेशन असते. इनवर्स ऑफ डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय असते? इंटिग्रेशन. तर साइन एक्स, तर हे सिम्बॉल आला तर इथे येते डीएक्स. तर आपल्यापाशी फॉर्म्युला तयार झाला integration of sine x. Sine एक्सचा integration काय येतो? Cos x. Integration of sine x, sine एक्सचा integration काय येतो? Cos x, minus cos x, minus cos x plus c. असे फॉर्म्युले तयार झालेले आहेत. मग आता तुम्हाला असं वाटत असेल की सर हा प्लस सी कुठून आला? आता आपण हे तर इंटिग्रेशन केलेले आहात, पण हा प्लस सी कुठून आला? तर बघा की जर डेरिव्हेटिव्ह ऑफ जर कॉन्स्टंट आहे, कॉन्स्टंट, तर कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह काय येतो? डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट, कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह येतो झिरो. तर सर्वात आधी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे की कॉन्स्टंट कशाला म्हणतात. What is mean by constant? ज्या फंक्शनमध्ये एक्स लागत नाही त्याला कॉन्स्टंट म्हणतो आपण, आणि कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह झिरो. तर हा डेरिव्हेटिव्ह इकडे जर ट्रान्सफर झाला तर इनवर्स होऊन जाईल. काय होऊन जाईल? इनवर्स.
आणि इनवर्स ऑफ डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय असते? इंटिग्रेशन. आणि झिरो. आता झिरोचं इंटिग्रेशन तर तसं not invalid दाखवते, पण लक्षात ठेवा की झिरो म्हणजे की जे गोष्ट अस्तित्वात नाही आहे, जे गोष्ट अस्तित्वात नाही आहे, म्हणून आपण प्रत्येक साईनला काय देतो? प्लस सी देत असतो. म्हणजे बघा, इथं काय केलं आपण? इंटिग्रेशन ऑफ कॉस एक्स काढला, कॉस एक्स इंटिग्रेशन येते साइन एक्स, मग इंटिग्रेशन संपलं, it is the close, आणि त्याच्यानंतर येते प्लस सी. तसंच integration of sine x, sine x integration काय येतो? Minus cos x plus c. जिथं खतम झालं इंटिग्रेशन तर तिथं प्लस सी ऍड करतात. तसंच बघा, तिसरा फॉर्म्युला आपण बघणार आहे आता. Formula number third, integration of sorry derivative of tan x. इथं आहे टॅन एक्स, तर टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येतो? टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह येतो सेक स्क्वेअर एक्स. टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येतो? Sec square x. हा डेरिव्हेटिव्ह इकडे जर ट्रान्सफर झाला तर इकडे आला काय होते? Inverse, inverse, inverse of derivative sec square x. आणि इनवर्स ऑफ डेरिव्हेटिव्ह म्हणजेच काय? इंटिग्रेशन आहे. इनवर्स ऑफ डेरिव्हेटिव्ह म्हणजेच काय? Integration of sec square x. आता तुम्हाला फॉर्म्युला असा येणार, integration of sec square x, sec square integration येणार आहे टॅन एक्स. तर integration of sec square x, sec square x dx, sec square एक्सचा integration येते tan x, tan x plus c. असा आपला फॉर्म्युला तयार झालेला आहे. प्रॉब्लेम नंबर आधी की फॉर्म्युला नंबर फोर ना, फॉर्म्युला नंबर फोर आहे आपला झाला टॅन. कुठला पण घेतला चालते. जर समजा आपण घेतला डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट एक्स, तर कॉट एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते? कॉट एक्सचा डेरिव्हेटिव्ह येते minus cosec square x. Cot एक्सचा derivative काय येतो? Minus cosec square x. तर हा डेरिव्हेटिव्ह इकडे जर असा ट्रान्सफर झाला तर तो होतो इनवर्स, मायनस साईन बाहेर, डेरिव्हेटिव्ह ऑफ इनवर्स, इथं इथे कोसेक स्क्वेअर एक्स, तर मायनस बाहेर, inverse of cosec square x, cosec square x integration काय येते? आता हे पहा, कोसेक स्क्वेअर एक्स आणि हा इथं आला कॉट एक्स डीएक्स. तर आता हे मायनस साईन तुम्ही जसंच्या तसं याला देऊ शकता, मायनस कॉट एक्स, तर integration of cosec square x dx. आपला फॉर्म्युला तयार झाला आपला की integration of cosec square x, तर कोसेक स्क्वेअर एक्स इंटिग्रेशन येते integration of cosec square x, cosec square x integration येते Minus cot x plus c. Cosec square x काय ते? Minus cot x plus c. तसंच बघा, integration of derivative of sec x, derivative घेऊ आता, डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक एक्स. आता जर डेरिव्हेटिव्ह ऑफ जर सेक एक्स आहे तर सेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते? Sec x into tan x, sec x into tan x. हा डेरिव्हेटिव्ह इकडे ट्रान्सफर झाला तर काय होतो? इनवर्स होतो. तर डेरिव्हेटिव्ह हा inverse sec x into tan x. तर इथे इनवर्स म्हणजेच काय? Integration, integration of sec x into tan x, sec x into tan x dx. Sec x into tan x integration काय येते? सेक एक्स. म्हणजे आता तुम्ही हा फॉर्म्युला तयार झाला आपल्यापाशी, integration of sec x into tan x dx म्हणजे काय येतो? Sec x plus c. Problem is solve. हे प्रॉब्लेम काय झालं? सॉल्व्ह झालं. हे फॉर्म्युले असे असे फॉर्म्युले तयार झालेले आहेत. आजच्यासाठी आपण थांबवत जाऊ.
सर, क्लासचा टायमिंग हाच राहील का?